गजात घालून जात, वाघाच्या गजात घालून हात, मोदीची जात औलाद आदिवाशाची. असा आदिवासी समाज, निसर्ग समाजामध्ये नटलेला समाज म्हणजेच आदिवासी. घाबरत नाही कुण्या बापाशी, जात आमची आदिवासी. घडविली क्रांती या देशासाठी, घडविली क्रांती या देशासाठी, सांडिले रक्त या मातीसाठी. वीरांनो, वंदन करतो आदिवासी वीरांनो, वंदन करतो आदिवासी वीरांनो, वंदन करतो आदिवासी वीरांनो, वंदन करतो आदिवासी वीरांनो.
वंदन करतो आदिवासी वीरांनो.
वा वा.
वंदन करतो आदिवासी.
घडविली क्रांती या देशासाठी, घडविली क्रांती या देशासाठी, सांडिली रक्त या मातीसाठी. वीरांनो, वंदन करतो आदिवासी वीरांनो, वंदन करतो आदिवासी वीरांनो, वंदन करतो आदिवासी
वीरांनो, वंदन करतो आदिवासी वीरांनो, वंदन करतो आदिवासी वीरांनो, वंदन करतो आदिवासी.
या आईचे रक्षण करता, या आईचे रक्षण करता, पासव केले हसता हसता, पासव केले हसता हसता, हा इतिहास घडविला नसता, हा इतिहास घडविला नसता, आदिवासी या राहिला नसता. या देशाचे आम्हीच वासी, घाबरत नाही कुण्या बापाशी. वीरांनो, वंदन करतो आदिवासी वीरांनो, वंदन करतो आदिवासी वीरांनो, वंदन करतो आदिवासी. आदिवासी वीरांनो, वंदन करतो आदिवासी.